नमस्कार सर्वांना. आज आमच्या लग्नाचा 20वा वाढदिवस. तर बाणाची मस्तपैकी चालली आज तयारी. मग बाणाई काय आहे तयारी आज?
आज तयारी चालली motichoor लाडू बनवायची. आता हे मी 1 किलो पीठ घेतलं या, चाळून घेणार आहे आणि मस्त असं motichoor लाडू बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. पीठ चाळल्याच्या नंतर सगळ्या गिठुळ्या हे फुटत्यात आपल्या, एकसारखं पीठ आख चाळले येतं किंवा काय गदाळ मदाळ असलं तरी चाळणीत ते राहतं. आता पीठ चाळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून घेते एक चिमूटभर. आता मीठ टाकून मस्त अंदाजाने खलवून घेते.
तर बाणायला मस्तपैकी एक साडी पण आणली आहे आणि आपल्या पारंपरिक पद्धतीच्या ह्या येळा बनवल्यात किंवा त्याला बाजूबंद म्हणतात किंवा आणि काय काय म्हणतात बाणाय?
चोळ बांधाय म्हणतात,
आणि
दांच्या म्हणतात. दांच्या म्हणजे त्याचं गळणूळ वेगळी.
त्यांच्या बारक्या पुरी घालतात ना,
हा
शिमानी दीपानी मीनानी यांनी लहानपणी घातल्या होत्या. तर म्हणजे आपल्या महिलांना असं पारंपरिक पद्धतीचं डाग लिहायची एक पद्धत असते किंवा आपल्या महिला शृंगार करतात. तर बाणाने मस्तपैकी आज ह्या आपल्या
काय रे बाळा,
पारंपरिक पद्धतीच्या याळा आज हातामध्ये घातलीत आहे. आणि पूर्वीला म्हणजे आपली आई आजी ह्या हातामध्ये घालायच्या, आईच्या सुद्धा हातात आहेत.
हो आता पीठ मस्त खलवून घेतलं, कढई चुलीवर ठेवून घेणार आहे तापायला. कढई चांगली गरम झाली, तेल टाकून घेते आता. आता हे मी पिशवी घेतली या आणि ह्याच्यात पीठ ओतून बुंदी पाडून घेणार आहे किंवा कळी पाडून घेणार आहे.
आता कडकडाची काढून घ्यायची, मधलं द्यायचं जरा तळून. पहिल्यांदा पडलेली ती कडनी कडाची गोळा करस तोवर मधली पण तळून होती या बारीक असल्यामुळं. फालगाट जारे असल्यामुळं बरोबर पटक्याने निघला असं, पण होताना जारे असल्यामुळं लगेच गोळा होत नाही. जारेने बी थोडीशी काढती मोठी मोठी, मग बारीक राहिलेली ह्या चाळणीने मस्त निघती मग सगळी. आणि व्यवस्थित तेल बिल बी आख त्याच्यातलं गाळल्या जातं. पिठाची चाळणी चांगली धुवून बिवून ठेवलेली आहे ती अशी त्यातली मग पूर्णपैकी बारकं बिरकं निघतं, नाही तर ते बारीक चुरमा राहिला की मग करपतो त्यो नंतरच्या गाण्यापर्यंत.
सागरची आणि कस्तुराची मस्त बाकी आता घसरगुंडी चालली या. कस्तुरा पण इकडं आता वाड्याला आली या आणि मस्त बाकी खेळती ते सागर आणि दोघं. सागर काय खेळताय तुम्ही? आ घसर गुंडी ना का घसर कांडी? मस्त बाकी एन्जॉय करते ते. तर इकडं पाहुण्या पण आले ताई. मग बाणाय
हा पाहुणे आले तर भेटायला, आता वाडा जायचा म्हणून. नानीच्या मुली नाती सून बिराट जायचं तर म्हणलं यावं भेट घेऊन. आता परत 5-6 महिने भेट पण होणार नाही.
तर बाणायचा चालला होता स्वयंपाक, तर चहा ठेवलाय आता.
नानीची भेट घ्यायला आले की नानीच्या मुली असू नाते असू, पण आमची म्हणजे आपली भेट घेतल्याशिवाय त्या जातच नाही. तर होय देते थांबा.
मस्त बाकी चहा पाणी चाललाय. बाणाच्या म्हणजे सगळ्या लहानपणाच्या या मैत्रिणीच आहेत.
मग काय त्यांना म्हणलं थांबा गडी बरं, हे झाल्यावर खाऊन जा, पण ते थांबल्या नाहीत.
मस्त बाकी पाडलाय.
आता बुंदी पाडून घेतली, त्याला पाक करायला घेणार आहे. ह्याच्यामध्ये पाक करणार आहे मोठ्याच बघुल्यात का तर बारक्यामध्ये ते बसणारच नाही. पाक आणि ते म्हणलं की जास्त होईन आणि मोकळा डाकळा मोठ्या भांड्यात होईन म्हणून मोठं भांडं घेतलं या.
केक बी काय ना जाऊ.
बघा आता तुमच्या मनाने विचार करायचा तुम्ही.
आता साखर पहिली मापून घेते.
आज जरा पाहुणं पण आलं तिकडून शहापूरवरून, दाजी बायडा म्हणजे बहीण आणि घरची पोरं पण इथं बिराडावली, त्यामुळं
म्हणूनच म्हणलं बनवाव काहीतरी आपलं गोडधोड. आता एकात मस्त एकात बी भेटतंय की आणलं तर म्हणजे मेहनत नको घ्यायला किंवा नको कटाळा जर केला तर एकात पण भेटतंय, पण कटाळा जेवढा आपण कष्टाने करीन त्यात आनंद वेगळाच असतो. एक तांब्या पाणी वरती
बाणाची आज बोबडी पण वळती.
जेवढी साखर घेतली तेवढं मी पाणी वाटणार आहे पाकाला. पावन तांब्या म्हणजे एक तांब्या फुल आणि परत वरनं पावन तांब्या वाटलाय पाणी, तेवढी साखर घेतली ती टाकून घेते. आता ह्याच्यात सोलून ठेवा ती याला थोडंसं.
हे असं इकडं साईडला ना चहा बिया टाकायला बरं पडतंय.
हा मग काय, आता या केशरच्या काड्या टाकून घेणार आहे मी.
हा
आता ह्यो पण त्यात टाकून घेणार आहे पाण्यात, आपल्या पाक बनवायचा आहे त्याच्यात. आणि दणकून असा जाळ लावून घेणार आहे आता, तर पटक्याने पाक होईल ना, तर पाक बनायला पण वेळ जातो. चांगला आता ते पाक होस्तवर झाड घालीत राहायचा त्याला.
बाण आहे मस्त बाकी. आता येल्याची सोलून घेतली.
आता ते वाटून घ्यायला. आता याला दोडं त्यांनी सोलून दिल्यात मला, ते वाटून घेते मी. आता पाक तयारच झाला या. आता बघू ना खाली उतरून घेणार आहे. परत धरा त्याच्यात आता मी याल दोडं जे वाटून घेतलेले ते टाकून घेते. याल दोडं टाकून कळी पाडलेली ती टाकून घेते आता. आता मस्त असं मिक्स करून घेते. मस्त असा परफेक्ट पाक झाला.
चांगलं मिक्स करून घेतलं. मगज बी टाकून घेते त्याच्यात. ह्याने एक दिसायला लाडू पण मस्त दिसतात आणि खायला दाताखाली पण आल्याच्या नंतर लय मस्त खायला वाटतं. आता 2-3 मिनिटं चांगलं झाकून ठेवलं होतं. झाकून ठेवल्याच्या नंतर पाक असा मुरतो त्याच्यात कळीमध्ये. आता बांधाय घेते. आता भरपूरच उशीर झालाय. एकदम सोपं नुसतं असा पाक बी मस्त झालाय आणि लाडू पण मस्त बांधायला येतात. या लवकर सुरुवात केली होती बाई, म्हणून यारवाळी मेंढर यायच्या आता बुराकलं हे काम माझं. आता दुसरं बी बरंच काम आहे अजून, पाणी भरायचं, सरपंच जरा चुली मुरं आणायचंय. हे मी झाडाखालीच बनवायला घेतलं होतं बिराडापासून तुटात, ऊन बी लय लागत होतं. आणि आता दिवस मावळाय पण म्हणलं बिराडापाशी घ्यायचं, तर आता इथंच सगळं आणलं होतं साहित्य, त्याच्यामुळं मग इथंच बनवलं, बांधून पण घेते आता. लाडू आता तयार करून घेतलं आणि देवाला निवद दावून घेते.
जरा कोण येतंय मामा?
सीता आणि बाणाईला लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आबा वहिनी, आबा वहिनी.
एकच नंबर आहे.
आता बाद झालं सर.
हा हा.
चला चला, झाला वाढदिवस, चला जेवण जेवून घ्या चला.
आता मस्त बाकी केक कापून घेतला आणि बाणाने बनवलेलं मस्त बाकी motichoor लाडू तर चाललंय पोरांना द्यायचं. पोरांना लाडू कसं काय?
लाडू अगदी तुपाट झाली ते.
लाडू कसं काय?
लाडू म्हणजे अगदी तुपाट झाली ते.
तुपट झालं ते.
हा.
कोण राहिले या? केक खायचं कोण राहिले रे?
बानू, लाडू मस्त झाले का?
हो. झाल्यात ना.
हा.
दादू तर तुला आणि.
बरे आहेत ना लाडू?
मस्त झालं.
सागर, अरे कसा काय हे लाडू लागला आजचं? हा हा, एक दिवस चांगला निघतोय ना? हा, खाऊन पिऊन. अर्चना, तू केक वाटते बरं, तू केक खाला का?
हा. हे काय आता खाणार आहे.
होय.
हा.
राहिल्या साल्या तुझा ते.
ए बानाय, अर्चना लाडू दिला का?
हो. अर्चना तर हात गुतल्या दोन्ही देते ना.
हात गुतली ते ना?
हा.
नाही तर काय होतं, वाटणाऱ्या माणसाला राहत नाही माग, असं पण होत जात. बाना, तू
होय बाळा.
लाडू वाटीत होतो, तू लाडू खाला का? नाही तर वाटणार माणूस राहत.
खाल्लं नाही तर काय, खाणं खाल्लं.
खाल्लं ना?
हा.
आबाला आता एवढं एवढं.
आता घे जेवाय बसून आणि काय.